मम्मी गावाकडून ह्या शेंगा घेऊन आली होती. त्याच्यानंतर हरभरे पण मम्मी गावाकडून घेऊन आलेली आहे आणि सोल्याच्या शेंगा ज्या ह्या सोलून पण ठेवल्या. आता मम्मी होती इथं, आता जस्ट गेली मम्मी, तर थोडीफार मला तिनं हेल्प केली. आणि इथे आता सोले झाले, त्याच्यानंतर ह्या पावटा, तर हरभरा आणि इथे आहेत परत पावटाच आहे हा एक्स्ट्राचा. तर अजून मला वाटाणे इथं सोलायचे आहेत. तर ह्या सगळ्या भाज्यांची आता संध्याकाळी तर भोगीला भाजी बनणारच आहे, पण थोडीफार तयारी मी करून ठेवलेली आहे. इथं जे नैवेद्यावर आपण ठेवतो गाजर वगैरे, छोटी छोटी गाजर वगैरे, ते सगळं इथं आहे. हे म्हणजे मी निवडूनच ठेवलं, संध्याकाळी जास्त काही हे लागणार नाही. आणि वांगी पण घालावी लागते त्याच्यामध्ये, ती पण आहेत, तर ती बाजूलाच ठेवून दिलेत मी. तर आता मला फक्त वाटाणे याच्यामध्ये सोलायचे आहेत, बाकी सगळं सोललेलं आहे इथं. तर मी वाटाणे घेते, म्हणजे 1 2 3 हे तर सेम झाले, आणि वाटाणे 1 4 आणि वांगी 5, अशा 5 भाज्या बनवते. मिक्सच बनवते मी 5 भाज्या एकत्रच. त्याच्यामुळे आता हे आत्ता निवडून ठेवलं की संध्याकाळी मला थोडं इझी पडेल म्हणून मी हे निवडते. आणि इतका सारा कचरा निघाला आता भाज्या निवडलेला. आता ह्या शेंगा उरलेल्या आहेत, बघू ह्या कधीतरी करता येईल. ह्या भरून ठेवते मी पिशवीमध्ये, आता निवडायला टाईम नाही. बाकी सगळा पसारा मला आवरायचा आहे किचनवरचा, फक्त आमचा नाश्ता झाला आहे, बाकी काहीच नाही झालेलं आहे. तर चला हे आवरून घेते आणि तुमच्यासोबतसुद्धा माझं हे रुटीन आज मी शेअर करते. तर ह्या 4 भाज्या तर आता निवडून झाल्या, वाटाणे पण पूर्ण मी सोलूनच घेतले. आता हे पूर्ण यूज करणार नाही मी, याच्यामधले थोडे यूज करणार, कारण एवढ्या भाज्या नाही लागणार, कारण खूप होईल ही भाजी मिक्स म्हटल्यावर. त्याच्यामुळे हरभरा पूर्ण यूज करणार आणि हे पूर्ण यूज करणार, ह्याच्यामधलं पण हे पूर्ण यूज करणार, ह्याच्यामधलं फक्त कमी करणार. फक्त माझ्याकडे ऊस नाही आहे, गावाकडे तर भरपूर ऊस मिळतो, पण मी काल घेऊन यायला विसरली नाही. आता फक्त ऊसासाठी मार्केटला जायला नको वाटते, सो जे आहे जेवढं आहे त्याच्यामध्ये करून घेते मी आता. तर चला हे सगळं आवरते आणि पहिला थोडासा चहा घेते आणि मग कामांना सुरुवात करते. स्वयंपाक पण पूर्ण करायचा आहे, वाजलेत 12. तर आज आहे bhogi आणि इकडे आता पाऊस पडतोय, कधी पण पाऊस कधी पण ऊन, कंटाळा आला. पण वास खूप छान येतोय.
मातीवर पाऊस पडल्यानंतर जसा वास येतो ना तसा येतो.
तर बनवते भाजी. तर तेल गरम करायला ठेवलं, जास्त गरम झालं म्हणून गॅस बंद केलं. आणि इथे कुकरमध्ये आता मी हलवा बनवून घेणार आहे गाजरचा. इथं काही बेसिक मसाले तर घालणार आहे भाजीमध्ये, पण कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेतला आहे. इथे अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं ठेचून घेतलेलं आहे, म्हणजे ठेचासारखं त्याला छान फ्लेवर येतो म्हणून. आणि इथे सगळ्या मिक्स भाज्या आहे, त्याच्यामध्ये वांगंसुद्धा आहे, वांगं एक गाजर घातलं याच्यामध्ये आणि ह्या मिक्स भाज्या सगळ्या. आणि आत्ता वाजलेत 7:45 आणि आमच्याकडे लाईट गेले. इथं माझी ग्रेशू अभ्यास करायला बसली आता. आणि पाऊस तर कंटिन्यू चालू आहे. आज bhogi आहे आणि आजच्या दिवशी पाऊस पडतोय.
तर इथं आहे मिक्स भाजी, त्याच्यानंतर इथे आहे गाजरचा हलवा, इथं आता दही घालून भात आणि त्याच्यानंतर इथे आहेत भाकरी, तीळ लावून भाकरी केलेल्या आहेत. तर आत्ता वाजले 8:30 आणि माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. फक्त आता नैवेद्याची ताटं तयार करायची आहेत आणि ते देवासमोर ठेवायचं आहे. इथे 5 घरामध्ये पण वाटलं जातं, पण आमच्या इथे पहिल्यापासून ती पद्धत नाही आहे, म्हणजे माझ्या सासरी ती करत नाहीत म्हणून मीही नाही करत. पण देवाजवळ मी ठेवते आता आणि खाली पण नैवेद्य ठेवून येते पडलीमध्ये. तर चला ताट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते थोडक्यात. आणि फ्रीजमध्ये दही होतं म्हणून मी आणलं नव्हतं, पण आता बघितलं की ते दही पूर्ण असं पाणी पाणी झालं आहे, कारण खराब झालं आहे ते, कारण लाईट गेलेली त्याच्यामुळे मे बी ते खराब झालं असेल. दही शक्यतो खराब होत नाही, पण माहीत नाही ते कसं काही खराब झालं. सो मी ते आता फेकून दिलं, म्हणजे फेकून देणार आहे. आणि आता क्रेशूला मी पाठवले दही आणायला, तर पटकन तो भात बनवते आणि त्याच्यानंतर पटकन नैवेद्याची ताटं तयार करते आणि तुमच्यासोबत इथे मी शेअर करते. तर ही नैवेद्याची मी ताटं बनवली आहेत. हे 3 प्रकारच्या चटण्या आहेत, लाडू आहेत, त्याच्यानंतर तिळगुळ आहे, हरभरा आहे, वाटण्याच्या शेंगा आहे, गाजर आहे, गाजरचा हलवा, भात, मिक्स भाजी आणि भाकरी असं आहे आणि कांद्याची पात. तर अशी नैवेद्याची ताटं आहेत. हे खाली पडलीतलं नैवेद्याचं ताट आहे, हे इथं स्वामींसमोर ठेवायचं ताट आहे आणि हे मी बाहेर ठेवणार आहे तुळशीकडे.